आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षण प्रक्रियेअंतर्गत येत्या एक ऑगस्टला मसुदा मतदार यादी प्रकाशित करण्यावर स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. एस आय आरला आव्हान देणाऱ्या याचिकेची सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात होती, मात्र आज सविस्तर सुनावणी झाली नाही. पुनरीक्षण प्रक्रियेत आधार आणि मतदार ओळखपत्र ग्राह्य धरावं असं पीठानं निवडणूक आयोगाला सुचवलं आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी अंतर्गत चौकशी समितीच्या अहवालाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. या चौकशी प्रक्रियेत सहभागी झाल्यानंतर यावर तुम्ही प्रश्नचिन्ह कसं उपस्थित करू शकता, असा प्रश्न न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठानं न्यायमूर्ती वर्मा यांना विचारला. न्यायमूर्ती वर्मा यांच्या शासकीय निवासस्थानी मोठ्या प्रमाणात बेहिशोबी रोख रक्कम आढळल्याप्रकरणी ही चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. या प्रकरणाची पुढली चौक सुनावणी येत्या बुधवारी तीस जुलै रोजी होणार आहे. भारत सरकारचे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय आणि वस्त्रोद्योग मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं भारतीय कृषी अनुसंधान परिषद, केंद्रीय कापूस संशोधन संस्था यांच्यामार्फत कापूस वाढीसाठी उत्तम पद्धतींचे मोठ्या प्रमाणावर प्रात्यक्षिक घेण्यात येत आहे. सदर प्रकल्पाअंतर्गत C I T I C D R A Maharashtra यांच्यातर्फे नुकतीच वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात प्रकल्प शेतकऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. मागील तेरा वर्षांपासून सर्व क्षेत्रांमध्ये रस्ते सुरक्षेसंदर्भात जनजागृती करणाऱ्या जनआक्रोश फॉर बेटर टुमॉरो या नागपूरच्या ज्येष्ठ नागरिकांच्या संस्थेला दिल्ली इथल्या सार्वजनिक बसेसच्या चालकांना रस्ते सुरक्षेसंदर्भात कौशल्य प्रशिक्षण देण्याकरता आमंत्रित करण्यात आलंय. Delhi Integrated Multimodal Transit System लिमिटेडचे सहाय्यक उपाध्यक्ष अजय कुमार श्रीवास्तव यांनी दिल्ली इथं परिवहन विभाग आणि दिल्ली परिवहन मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या चालक प्रशिक्षण केंद्रातील वाहन चालकांना कौशल्य आधारित प्रशिक्षण देण्याची विनंती जनआक्रोशचे सचिव रवींद्र कासखेडीकर यांना केली आहे. गेल्या तीन तारखेपासून सुरू झालेली अमरनाथ यात्रा आतापर्यंत तीन लाख सत्याहत्तर हजार भाविकांनी पूर्ण केली आहे. श्रीनगरमधल्या दशनामी आखाडा इमारतीतील श्री अमरेश्वर मंदिरात उद्या नागपंचमीला छरी पूजन केलं जाईल, तर छरी मुबारकची अंतिम यात्रा चार ऑगस्ट रोजी पवित्र गुहेच्या दिशेनं सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.